Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काठपदर साडीतील सुंदर सुंदर साडी फोटो पोजेस पाहणार आहोत. खास प्रसंगी तसेच गौरी गणपती दिवशी छानशी काठपदर साडी नेसून तयार झाल्यावर फोटो काढण्याचा मोह अनेकींना असतो, पण बऱ्याच वेळी पोज देता येत नाही, त्यामुळे फोटो छान येत नाहीत. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर आणि आकर्षक फोटो पोजेस घेऊन आले आहे, ज्या तुम्ही सहज पोज देऊ शकता. अशा प्रकारे गजऱ्याला किंवा फुलांना हात लावून अशी फोटो पोज द्या. ही फोटो पोज सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. फोटोमध्ये बॅक साईड दिसेल अशा प्रकारे उभे राहून अशा वेगवेगळ्या पोजेस तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे पदर पसरवून पदराची डिझाईन दिसेल अशी स्टँडिंग फोटो पोज तुम्ही देऊ शकता किंवा पदर सावरतानाचा खाली पाहतानाची अशी फोटो पोज तुम्ही देऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर फोटो पोजेस घेऊन आली आहे. अशा प्रकारे निरी फोटो पोज देखील तुम्ही देऊ शकता. एक हात फोल्ड करून अशी फोटो पोज देखील खूप सुंदर वाटते. अशा प्रकारे गालाला हात लावून सिटिंग फोटो पोज सोपी पण तितकीच ग्रेसफुल वाटते. अशा प्रकारे वाकून पाहतानाचा फोटो देखील खूप सुंदर वाटतो. जर तुम्हाला फोटो काढताना फोटो पोज द्यायला जमत नसेल तर अशा सिंपल, स्टायलिश आणि सुंदर तुम्ही फोटो पोजेस ट्राय करा. कोणतीही फोटो पोज देताना चेहरा रिलॅक्स आणि चेहऱ्यावर स्माईल असेल तर प्रत्येक फोटो पोज ही सुंदरच येते. त्यामुळे फोटो पोज देताना चेहरा नेहमी हसरा ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.